आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
पोखरी बाळेश्वर बोटा, जिल्हा अहमदनगर येथील चिरंजीव अद्विक महेश काळे, वय 1 वर्ष, याच्या या वाढदिवसाच्या निमित्ताने बोटा येथील श्रीकृष्ण सेवाभावी बालकांचे संगोपन आश्रम येथे त्यांनी वाढदिवसाच्या निमित्ताने लहान मुलांना खाऊ, वह्या, पेन, शालेय साहित्याचं वाटप केले. यावेळी त्यांच्या समवेत सौ श्रद्धा काळे, सौ इंदुबाई शिवाजी काळे, शिवाजी काळे, शाळेचे अधीक्षक सौ सविता नागेश खाडे, प्रकल्प मुख्य समन्वयक तथा कार्याध्यक्ष नागेश खाडे, पत्रकार अयुब शेख व इतर कुटुंब तसेच सदस्य उपस्थित होते. सदर संगोपन केंद्रामध्ये 26 मुले निवासी आहेत. त्या मुलांना बोटा येथील शाळेमध्ये शिक्षण दिले जाते. प्रशासनाच्या मानधनाच्या दिरंगाईमुळे येथे नागेश खाडे व सविता खाडे या दोघांना खूप कसरती करावी लागते. संस्थेला आर्थिक चणचण सुद्धा भासते, कारण मुलांचे जेवण, नाश्ता, चहा, इतर सर्व गरजा बघाव्या लागतात. या श्रीकृष्ण सेवाभावी आश्रमाला समाजातील दानशूर व्यक्तींनी व संस्थांनी जास्तीत जास्त मदत करावी, असे आवाहन सौ सविता खाडे व नागेश खाडे यांनी केले आहे. ब्युरो रिपोर्ट, बोटा, तेज तुफान न्यूज, अहमदनगर.
अद्विक, ॲक्शन दे जरा.
बस, जास्त नको. छोट्या मुलांची त्वचा ही असते ना.
विठ्ठल विठ्ठल कर, विठ्ठल विठ्ठल कर.
आज मग कसं ठेवा आता ते.
ठेवून द्या.
तर इथून असं बोलू का इथून? विद्यार्थी मित्रांनो, आज बोटा येथे आपल्या बालगृहात काळे कुटुंब, काळे परिवार, श्रद्धा महेश काळे परिवार त्यांच्या मुलासह आपल्या बालगृहामध्ये त्यांचं आगमन झालेलं आहे. त्यांचा गोंडस असा बाळ चिरंजीव आद्विक याचा प्रथम वाढदिवस आपल्या बालगृहामध्ये आपल्या सर्वांच्या समवेत त्यांचं साजरा करण्याची इच्छा झाली आणि ते आपल्या बालगृहामध्ये उपस्थित झाले. तर मी त्यांच्या हा चिरंजीव जो आद्विक आहे त्याचं आरोग्य दैदिप्यमान हो, सुलभ हो, त्यांचं आयुष्य उज्ज्वल हो, अशी आपल्या सर्वांच्या साक्षीनं या ठिकाणी आपण त्यांना हार्दिक शुभेच्छा देऊया आणि काळे परिवाराचं या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीनं हार्दिक स्वागत करूया. टाळ्याच्या रूपामध्ये आपण त्यांचं हार्दिक स्वागत करू. आणि त्यांचे आजी आजोबा सुद्धा, बालकाची आजी आणि आजोबा सौ इंदुबाई शिवाजी काळे यांचं सुद्धा या ठिकाणी आपण स्वागत करूया. त्यांच्यासोबत आलेले सर्व त्यांचे आप्त स्वकीय यांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत करूया. आणि पुनश्च एकदा या चिरंजीव आद्विक या बालकाला आपल्या बालगृहाच्या वतीनं आपण हार्दिक हार्दिक शुभेच्छा देऊया. त्यांचं आयुष्य दैदिप्यमान हो, निरोगी राहो, चिरंतन राहो, ही त्यांना या ठिकाणी आजच्या शुभ दिवशी, पहिल्या वाढदिवसाच्या दिवशी आपण त्यांना हार्दिक शुभेच्छा देऊ. या ठिकाणी त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत आमच्या वतीनं आणि बालगृहाच्या वतीनं करू. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.